फोडणी टाकते मी. नमस्कार, मी Aruna Chaudhari माझ्या चॅनेलवरती तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला जेवणाबरोबर तोंड लावण्यासाठी मस्त चटपटीत कैरीची चटणी बनवून दाखवणार आहे. तर चला तर मग साहित्य पाहून घेऊया. तर इथे ना मी ही कैरी घेतलेली आहे, एक चमचा ना चणा डाळ घेतलेली आहे. तर ही भाजकी चणा डाळ आहे, जे डाळवं आपण बोलतो ते. 1-2 चमचे ना सुकं खोबरं घेतलंय, तर तुम्ही ओलं खोबरं पण घेऊ शकता. चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, चिमूटभर हळद घेतलेली आहे, कलर छान येतो. आणि हे जे आहे मी गूळ घेतलेला आहे, हिरवी मिरच्या 2 घेतल्या आणि एकच लसूण घेतलेला आहे. तर मी कैरी कापून घेणार आहे, तर साल ठेवणार आहे, कारण ना छान चटणीला कलर येतो त्याच्यामुळे. तर मी एवढी कैरी नाही घेणार आहे, याच्यातली मी अर्धीच कैरी घेणार आहे. तर हे अशा प्रकारे ना बारीक असे तुकडे केलेले आहेत कैरीचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ना सर्व साहित्य छान बारीक वाटून घ्यायचे आणि मग नंतर त्यावर मस्त फोडणी द्यायची. तर तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही पाणी टाकून सुद्धा हे असं बारीक वाटू शकता, पण मला थोडीशी अशी ना ओबडधोबडच ही चटणी हवी आहे, त्याच्यामुळे मी पाणी न टाकता वाटतीये. तर ही अशा प्रकारे ना मस्त ही चटणी बनवून झाली आहे. तर ही आहे ना मी अशी मस्त एका प्लेटमध्ये घेतेय आणि यावर छान फोडणी देऊया. तर इथे ना मी फोडणीचं भांडं ठेवलेलं आहे, हे इथे छोटासा पॅन आहे माझ्याकडे, ते थोडंसं हे तेल टाकतेय. तर यामध्ये थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, हिंग आणि हा कढीपत्ता.
तर ना या चटणीवरती मस्त अशी फोडणी टाकते मी. तर मस्त ना चटपटीत अशी ही कैरीची चटणी बनवून तयार आहे. तर मस्त ही कैरीची चटणी बनवून तयार आहे. तर तुम्ही सुद्धा घरी अशा प्रकारे कैरीची चटणी नक्की ट्राय करा. तर मी फोडणी दिली आहे, तर तुम्ही नाही फोडणी दिली तरी सुद्धा चालेल. तर एकदम चटपटीत, गोड, आंबट अशी ही मस्त कैरीची चटणी तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
तर मी ना जेवणामध्ये मस्त पिठलं आणि भाकरी बनवली आणि त्याबरोबर तोंडी लावण्यासाठी ही मस्त कैरीची चटणी घेतलेली आहे.